मुख्य आसनावर ब्रह्मदेव आणि सरस्वती देवी विराजमान होत्या आणि त्यांच्या बाजूला श्वेत वस्त्रांमध्ये अहिल्या बसली होती व ब्रह्मदरबारात सर्वजण बसले होते. विशेष आसनावर उजव्या बाजूला विष्णुदेव त्यांच्या अर्धांगिनी लक्ष्मीसोबत व महादेव त्यांच्या धर्मपत्नी माता पार्वतीसोबत बसले होते. डाव्या बाजूला नारद आणि दक्ष हे दोन्ही पण एका वेगळ्या आसनावर बसले होते. नारद मुनी ब्रह्मदेवांची आज्ञा घेतात आणि चर्चासत्र सुरू करतात. नारद मुनी बोलतात की नारायण नारायण, इथे उपस्थित देवी देवता, माझे वरिष्ठ व आप्तेष्ट, कर्तृत्व व कर्माने महान अशा सर्वांना मी नमस्कार करतो. आज ह्या ब्रह्मदरबारात उपस्थित झालेल्या सर्व देवतागण, असुरगण व मानवगण, तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. तितक्यात इंद्र असुरराज ह्यांना पाहून म्हणतो की नारद मुनी, स्वागत केवळ देवतागण आणि मनुष्यगणाचे केले असते तरी चालले असते, कारण असुरगण हे ना कर्तृत्वाने महान आहेत ना कर्माने. हे ऐकून संताप व्यक्त करत असुरराजमधील एक असुर बोलतो की म्हणून अनेक असुरांच्या शौर्यामुळे तुमच्या स्वर्गातील इंद्रासनावर धोका आलेला आहे. हे अनपेक्षित उत्तर ऐकून इंद्राला शब्दच सुचत नाहीत आणि तितक्यात बाजूला बसलेला चंद्र जो त्याच्या तेजामुळे चमकत होता तो बोलतो की तोच धोका मानव आणि देव ह्यांच्याचमुळे टळला आहे हे विसरू नका असुरांनो. त्यावर दुसरा असुरराज बोलतो की सर्वच धोके टाळले गेले नाहीत तुमच्याकडून. विसरू नका की अनेक वेळा तुम्हाला आमच्यापासून स्वसंरक्षणासाठी त्रिदेवांची मदत घ्यावी लागली आहे. त्यावेळी तुम्हा दोघा गणांचे कर्तृत्व कोणाकडे गहाण ठेवले होते का तुम्ही? हे ऐकून संतप्त इंद्रदेव बोलतात की असुरराज, तुमच्या जिभेला लगाम लावा अथवा. तितक्यात सरस्वती देवी बोलतात की शांत व्हा सर्वजण, इथे आम्ही तुमच्या कर्तृत्वाची महती ऐकायला नाही आमंत्रित केले तुम्हाला. इंद्रदेव, असुरराज, चंद्रदेव कोणी किती पाण्यात आहे हे सर्वांनाच माहिती आहे. उगाच तुम्ही दोन्ही लोकांतील श्रेष्ठ पदावर असताना ही संकटसमयी त्रिदेवांकडे जेव्हा मदत मागायला येतात त्यावेळी तुमचं शौर्य दिसून येतं. कोणताही जीव हा त्याच्या वंशापेक्षा कर्तृत्वामुळे शोभून दिसतो आणि त्याचं कर्तृत्व आणि शौर्य त्याला महान बनवतं. इथे तुम्हाला ज्या कार्यासाठी बोलावलं आहे त्याकडे लक्ष दिलं तर बरं होईल. तुमच्या शौर्याची महतीसाठी जमलं तर दुसरे चर्चासत्र भरवू. मुनिवर, तुम्ही पुढील माहिती द्यायला सुरुवात करा. आणि त्यानंतर नारद मुनी बोलतात की ब्रह्मपुत्री अहिल्या हिचा विवाह करण्यासाठी एक आव्हानाची योजना आम्ही करत आहोत. अहिल्या ही ब्रह्मपुत्री असून ती देवी सरस्वती आणि दक्ष व माझ्याकडून बऱ्याच गोष्टी शिकली आहे. तिचं ज्ञान आणि तेज हे अमूल्य आहे आणि त्यासाठी आम्हाला अतुल्य कर्तृत्व असलेला वर पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती स्वतःला खूप कर्तृत्ववान जरी समजत असला तरी त्याला ते सिद्ध करावे लागेल आणि जो ते सिद्ध करेल त्यालाच अहिल्यासोबत विवाह करता येईल. इंद्र त्यावर प्रश्न करतो की कोणी किती कर्तृत्ववान आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याला काय करावं लागेल मुनिवर? हे ऐकून मुनिवर सांगतात की ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ब्रह्मदेव देतील.
इतकं बोलून नारद त्रिदेवांकडे पाहून हात जोडतात व नारायण नारायण असा उच्चार करून आसन ग्रहण करतात. ब्रह्मदेव सांगायला सुरुवात करतात की अहिल्येचा विवाह त्या व्यक्तीसोबत करण्यात येईल जो सर्वात आधी त्रैलोक्याला म्हणजेच ह्या सृष्टीला प्रदक्षिणा अगोदर घालून येईल. त्यावर इथे उपस्थित असलेल्या ऋषींपैकी एक ऋषी ब्रह्मदेवाला विचारतात की ह्या संपूर्ण सृष्टीची निर्मिती करणारे हे ब्रह्मदेव, प्रदक्षिणा मारण्यासाठी आम्ही प्रस्थान कधी करावे ह्याबद्दल मार्गदर्शन करावे. त्यावर ब्रह्मदेव उत्तर देतात की सर्व गोष्टी मी नाही ठरवणार, काही गोष्टी सरस्वती देवी ठरवतील. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर सरस्वती देवींनी द्यावं. हे ऐकून सरस्वती देवी सांगतात की अहिल्येचा विवाह लवकरात लवकर व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि तिचा वर कोण आहे ह्याची पण सर्वांना उत्सुकता लागली आहे ह्यात शंका नाही. त्यामुळे दोन दिवसांचा तुम्हाला आम्ही अवधी देतो, त्या अवधीत तुम्ही तयारी करा. दोन दिवस नंतर तुम्ही सर्वांनी ब्रह्मलोकात या आणि इथून एकसाथ हे आव्हान पूर्ण करा. जो अगोदर पूर्ण करेल त्याच्या हातात अहिल्येचा हात दिला जाईल. हे ऐकून सर्वजण आनंदी होतात. त्यानंतर नारद मुनी त्यांच्या आसनावरून उठून उभे राहतात आणि सांगतात की आज इथे त्रिदेवांच्या साक्षीने आव्हानाची घोषणा आणि वेळ निश्चित झाली असून त्यावेळी सर्वांनी उपस्थित राहावे. बाजूला बसलेले महादेव सांगतात की ह्या आव्हानाचे नेतृत्व आणि निर्णय नारद मुनी घेतील, कारण त्यांना अनेक आव्हानांचे बरेच ज्ञान आहे. त्यानंतर भगवान विष्णू बोलतात की आता चर्चासत्र संपवत आहोत, त्यामुळे तुम्ही तुमचे आसन सोडून स्वधामी जाऊ शकता आणि तयारी करू शकता. त्यानंतर सर्व असुर, देव, यक्ष, गंधर्व, राजे, महाराजे, ऋषीमुनी सर्वजण आपापल्या स्वधामी जातात. स्वर्गात गेल्यावर चंद्रदेव आणि इंद्रदेव सोबत बसले होते. दोघेजण एकमेकांना अतिप्रिय होते. त्यांची मैत्री ही कधीही न तुटणारी होती. त्यावेळी तिथं बसले असताना चंद्रदेव बोलतात की देवराज इंद्र, तुम्ही देखील अहिल्येसोबत विवाह करण्यासाठी तयार आहात हे पाहून आनंद झाला. त्यावर इंद्र बोलतात की तुम्ही सुद्धा तयार आहात हे पाहून आनंद झाला, पण मी तुम्हाला एक विनंती करू शकतो का? हे ऐकून चंद्रदेव बोलतात की देवा, आपण विनंती नाही आज्ञा करावी. तुमची प्रत्येक आज्ञा शिरसावंद्य आहे. हे उत्तर ऐकून इंद्रदेव बोलतात की जेव्हापासून मी अहिल्येला पाहिलं आहे तेव्हापासून मी तिच्या प्रेमात पडलो आहे. ती माझीच व्हावी ही माझी इच्छा आहे. ती लहान होती तेव्हापासून आजपर्यंत ह्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत आहे. तर तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही ह्या आव्हानात सहभाग नका घेऊ. त्यामुळे आपल्यात स्पर्धा निर्माण व्हायला नको. आपली मैत्री एका स्त्रीमुळे तुटायला नको चंद्रदेव. हे ऐकून चंद्रदेव थोडे उदास होतात, पण आपल्या मैत्रीत एका मुलीमुळे दुरावा यायला नको म्हणून चंद्रदेव आव्हानात सहभाग घेत नाहीत. ते सांगतात की हे देवराज, इतकंच ना, ठीक आहे, मी नाही घेत सहभाग. आणि इंद्रदेव त्या आव्हानाची तयारी करतात.